Nashik मध्ये धरण क्षेत्रामध्ये निर्बंध असताना सुद्धा बाईकस्वारांची स्टंटबाजी सुरू असल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. सेल्फी आणि रील्स बनवण्यासाठी वैतरणा धरणामध्ये पाण्याजवळ हे बाईकस्वार स्टंट करतात आणि विशेष म्हणजे रविवारी संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान बाईकस्वारांनी सेल्फी काढत रील्स बनवले. वीकेंड म्हटलं की mumbai चे बायकर्स हे Nashik ला मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात. अनेक वेळा त्यांचे अपघात सुद्धा होतात, अशा अनेकदा घटना पुढे आल्यात आणि इतरांचे सुद्धा त्यांच्यामुळे अपघात होतात. आता या बायकर्सना नियंत्रण घालण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे बायकर्सला कोण रोखणार असा सवाल उपस्थित होतोय. Nashik मधली दृश्य आहेत, धरण क्षेत्रामध्ये निर्बंध असताना सुद्धा त्या बाईकस्वारांची अशा प्रकारे ही स्टंटबाजी सुरू आहे. सेल्फी आणि रील्स बनवण्यासाठी वैतरणा धरणामध्ये पाण्याजवळ हे बाईकस्वार स्टंट करताना दिसतात. जीव धोक्यात घालून अशा प्रकारे ही स्टंटबाजी झाले करताना हे सगळे बाईकस्वार दिसतात. पाच ते सहा बाईकस्वारांचा हा गट आहे आणि वीकेंड म्हटलं की खरं तर mumbai चे बायकर्स Nashik ला मोठ्या प्रमाणात येत असतात. रस्त्यांवर सुद्धा हे बायकर्स मोठ्या वेगानं गाडी चालवताना दिसत असतात. त्यांचे अपघात तर होतातच आणि इतरांचे सुद्धा त्यांच्यामुळे अपघात झाल्याच्या अनेकदा घटना घडलेल्या आहेत.
Zee चोवीस तास.